परळी वैजनाथ शहरामध्ये एक खळबळजनक आणि संताप आणणारी घटना घडली असून काल मध्यरात्रीनंतर गायींना गुंगीच्या गोळ्या खाऊ घालण्याचा प्रकार समोर आला आहे. गुंगीच्या गोळ्या खाऊ घालून गायींना घेऊन जाणे व त्यांची तस्करी करण्याचा उद्देश समोर आला असून या कुकर्माच्या घटनेचा व्हिडिओ मात्र CCTV मध्ये कैद झाल्याचे दिसत आहे. विशेष म्हणजे या कुकर्मामध्ये झायलो गाडी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. परळी वैजनाथ शहरातील स्नेहनगर भागात मोकळ्या जागेत असलेल्या गायींना डांबून त्यांची तस्करी करण्याच्या उद्देशाने घेऊन जाण्याचा खळबळजनक प्रकार दिनांक 25 रोजी मध्यरात्री साधारण 2 वाजण्याच्या नंतर घडलेला आहे. या गायींना गुंगीच्या गोळ्या खाऊ घालण्यात आल्याचेही आता पुढे आले आहे. दरम्यान या प्रकरणी स्नेहनगरमधील नागरिकांनी संतप्त होऊन पोलीस स्टेशन गाठले आणि संबंधितावर सखोल चौकशी करून कडक शासन करण्याची कारवाई करावी अशी मागणी केली आहे. स्नेहनगर भागात मध्यरात्री 2 वाजल्यानंतर एक झायलो गाडी या भागात फिरत असताना दिसून आली. ही गाडी एका मोकळ्या मैदानात थांबून त्या ठिकाणी असलेल्या मैदानात काही लोक गाडीतून उतरले. त्यानंतर या गाडीतून उतरलेल्या लोकांनी 4 गायींना गुंगीच्या गोळ्या खाऊ घातल्याचे पुढे आले आहे. गुंगी येऊन या गायी खाली जमिनीवर कोसळल्यानंतर या गायींना झायलो गाडीत डांबून याच भागातील रस्त्यावरून घेऊन जाण्याची प्रयत्न या तस्करांनी केल्याचे दिसून येत आहे. या भागातील एका महिला नागरिकाच्या ही बाब लक्षात आली. त्यानंतर काही नागरिक जमा होत असल्याचे दिसताच या गाडीतून उतरलेल्या लोकांनी ही जायलो गाडी घेऊन तेथून पळ काढण्यामध्ये यश मिळवल्याचे दिसत आहे. या प्रकरणी स्नेहनगरमधील शेकडो नागरिक पोलीस ठाण्यात जमा झाले होते. गोवंश व गोमातेची अशा पद्धतीने अमानुषरित्या गुंगीच्या गोळ्या देणे व तस्करीच्या उद्देशाने त्यांना डांबून घेऊन जाणे हा चीड व संताप आणणारा प्रकार असल्याचे या नागरिकांनी सांगितले आहे. या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषीवर गुन्हा दाखल करावा व कठोर शासन करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. पोलीस याबाबत सखोल तपास करून सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला तपासून या प्रकरणी गुन्हा दाखल करणार आहेत. काल दिनांक 25 रोजी मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास स्नेहनगरमधील मोकळ्या मैदानात गायीबाबत जो कुकर्माचा प्रकार घडला, या घटनास्थळावर खारी बुंदी, बिस्किटे, शेंगदाणे, पाव आदी अन्नद्रव्य सापडले आहेत. सकाळी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी या ठिकाणी गायींची तपासणीही केली आहे. या भागातील नागरिकांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवले असता अन्नद्रव्याची गुंगी येण्याचे औषध लावून त्यांना खाऊ घालण्यात आल्याचे प्राथमिक मत त्यांनी मांडले आहे. गायी व गोवंशाला अशा पद्धतीने गुंगीच्या औषधांचा वापर करून व डांबून घेऊन जाण्याचा हा खळबळजनक प्रकार पुढे आल्याने नागरिकांच्या संतप्त भावना उमटत आहेत. दरम्यान गुंगीचे औषध खाऊ घालण्यात आलेल्या या घटनेतील पीडित गायीवर पशुवैद्यकीय रुग्णालयातील अधिकाऱ्यांनी उपचार केलेले आहेत. दरम्यान गुंगीचे औषध पोटात गेल्याने या गायी जमिनीवरच खूप वेळ निश्चित पडलेल्या दिसून येत होत्या. सकाळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी येऊन या सर्व गायींची तपासणी केली असून त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. गोवंश तस्करी व गायींना डांबून घेऊन जाण्याच्या अनेक प्रकरणांमध्ये गेल्या अनेक महिन्यापासून परळी शहरात एका झायलो गाडीची नेहमीच चर्चा असते. काही दिवसापूर्वी परळीतील गोरक्षकांनी 3 दिवस बेमुदत उपोषण केले होते. या उपोषणाच्या वेळीही या उपोषणकर्त्यांनी प्रामुख्याने झायलो गाडीचा वारंवार उल्लेख केला होता आणि याच गाडीतून अशा पद्धतीने तस्करी होते असा आरोपही केला होता. तसेच या गाडीचा शोध घेऊन ही गाडी कोणाची व ही गाडी वापरून अशा पद्धतीची कृत्य करणारे कोण याचा शोध घ्यावा अशी प्रमुख मागणीही त्यावेळी केली होती. ज्या ज्यावेळी गोवंश तस्करी, गुरे डांबून घेऊन जाण्याचे प्रकार समोर येतात त्या त्यावेळी झायलो गाडीची चर्चा ही होत असते. दरम्यान कालच्या घटनेतही हीच बहुचर्चित झायलो गाडी होती का? ही कोणाची गाडी आहे? ही गाडी कोण वापरतो व झायलो आणि गोवंश तस्करी यांचा संबंध काय आहे याचा सखोल शोध घेण्याची मागणी नागरिकांनी आता केली आहे. या प्रकरणी स्नेहनगर भागातील नागरिक संतप्त झाले आहेत. नागरिकांनी पोलीस ठाणे गाठले. या प्रकरणाची सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करून घेण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर पोलीस प्रक्रिया सुरू झाली असून या घटनेचा तपास करून पोलीस संबंधितावर गुन्हा दाखल करणार असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. या स्नेहनगरमधील झालेली संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद असल्याचे समोर आले आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बहुचर्चित अशी ही झायलो गाडी स्नेहनगरमध्ये जात असताना दिसते. त्याचबरोबर या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील दृश्यांमध्ये गाडीतून उतरलेला इसमही दिसतो, तो रेकी करतानाही दिसत आहे. त्यानंतर सकाळी या गायीचे निश्चित पडल्याचे चित्र असून गुंगीची औषध खाऊ घालून त्यांना या झायलो गाडीतच डांबून तस्करी करण्यात असावा असा प्राथमिक अंदाज आहे. रात्री एखाद्या नगरामध्ये जाऊन रेकी करणे, त्याचबरोबर गायीची अवस्था अशा पद्धतीने गुंगीचे औषध देऊन निश्चित करणे व त्यांना डांबून नेणे असे प्रकार घडत असतील तर ही नागरी सुरक्षेच्या दृष्टीनेही घातक अशा प्रकारचीच बाब आहे. त्यामुळेच स्नेहनगरमधील नागरिक सकाळपासूनच संतप्त झाल्याचे दिसून आले. या प्रकरणामध्ये त्यांनी सखोल चौकशीची मागणी केली असून ही बहुचर्चित झायलो गाडी हिच्या मुळाशी गेलं पाहिजे आणि त्याचा तपासही झाला पाहिजे. त्याचबरोबर गोवंश असो किंवा अन्य गुरे ढोरे असो, त्यांना डांबून त्यांची तस्करी करण्याच्या उद्देशाने जे कोणी हे कुकर्म करत असतील त्याचा तपास पोलिसांनी करावा, अशा प्रकारची मागणी नागरिकातून होत आहे. मात्र स्नेहनगरमध्ये घडलेला हा प्रकार खरोखरच चीड आणणारा, खळबळजनक आणि नागरिकांच्या सुरक्षिततेला बाधा आणणारा असून पोलीस प्रशासनाने गांभीर्याने ही बाब लक्षात घेऊन या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन जे कोणी आरोपी असतील त्या आरोपींना समोर आणले पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्याची कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आता जोर धरताना दिसत आहे.